आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कच्च्या टोमॅटोची चटणी, जी चवीला चटपटीत आंबट गोड अशी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. ह्या चटणीची चव वाढवण्यासाठी शेवटी मी याच्यामध्ये एक ट्विस्ट दिला आहे. तो ट्विस्ट काय आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग आधी सर्वात आधी साहित्य पाहून घेऊया. पाच मीडियम आकाराचे tomato घेतले आहे, मधोमध चिरून घेतले आहे आणि वरचं देठ काढून घेतलं आहे मी. सोबतच कोथिंबीर घेतली आहे, छान हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे, खूप छान रंग येतो याने. आणि इथे आपण घेतले आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे तिखट आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. अर्धा चमचा इथे जिरे घेतले आहे फोडणीसाठी आणि अर्धा चमचा इथे तीळ घेतली आहे. सगळ्यात आधी पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेणार आहोत आणि सोबतच आपण हे सगळे tomato इथे असे भाजून घेणार आहोत. झाकण ठेवून छान व्यवस्थित एका साईडने भाजून घ्यायचे आहे. आता झाकण काढून आपण हे tomato उलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अजून आपल्याला याचं याला भाजावी लागणार आहे, पाहिजे तसा रंग आलेला नाही आहे. असे डाग पडले पाहिजे काळे, काही टोमॅटोंना आले तसे डाग, पण अजून आपण दोन्ही बाजूने याला व्यवस्थित अजून भाजून घेणार आहोत. परत एकदा झाकण ठेवूया. झाकण काढून मी आता इथे जे आपल्या मिरच्या आणि लसूण होता तो टाकला आहे, त्याला एका साईडने आपण भाजून घेणार आहोत. tomato छान सॉफ्ट होण्यासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि जे आपण लसूण आणि मिरची टाकली होती ती काढून घेतली आहे, ती भाजून झाली आहे. हे बघा किती छान रंग आला आहे इथे टोमॅटोंना, दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. टोमॅटोंना जर असे डाग पडले तर अजून छान चव अशी ॲड होते आपल्या चटणीमध्ये, त्यामुळे असे आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. tomato इथे थंड झाले आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात टाकूया. सोबत आपण जे लसूण आणि मिरची भाजली होती ती पण टाकणार आहोत आणि थोडी कोथिंबीर पण आपण जी सुरुवातीला दाखवली ती टाकणार आहोत इथे. चवीनुसार मीठ टाकलं आहे मी इथे. खूप अशी बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने दिसली पाहिजे चटणी. थोडे थोडे याच्यामध्ये लसणाचे तुकडे, मिरचीचे तुकडे दिसले पाहिजे. हे बघा याने खूप छान चव येते. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. थोडंसंच तेल मी टाकलं आहे त्याच पॅनमध्ये. जिरे घातले आहे मी इथे. त्यानंतर मी घातली आहे तीळ. तिळीने खूप छान असा खमंग चव येते, त्याच्यामुळे नक्की घालावी. कढीपत्ता घातला आहे, थोडी हिंग. छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण जे tomato मिक्सरला बारीक केले होते ते घालूया इथे.
छान फोडणी अशी बसली आहे. थोडा गूळ ॲड केला आहे मी, कारण tomato खूप आंबट असतात. थोडं चव बॅलन्स करण्यासाठी मी इथे थोडा गूळ घातला आहे, ज्याने खूप छान चव येते. आणि जी मी ट्रिक सांगितली होती, जी ट्विस्ट सांगितला होता तो आता इथे दाखवते आहे तुम्हाला. इथे मी एक वाटी ठेवली आहे आणि इथे मी कोळशाची अशी एक धुरी देणार आहे. वरतून थोडं तूप घातलं आहे आणि याला लगेचच झाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून खूप छान असा स्मोकी चव येते. जे आपण बिर्याणीसाठी करतो ना तेच मी इथे केलं आहे. याने खूप छान चव येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे छान अशी स्मोकी फ्लेवरची आंबट गोड चटपटीत अशी कच्च्या टोमॅटोची चटणी इथे तयार झाली आहे. सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. बघा तुम्ही पाहू शकतात किती छान दिसते आहे. वरतून मी इथे एक फोडणी घातली आहे तिळीची इथे आणि थोडं अजून कढीपत्ता टाकला आहे. खूप छान चव येते. तुम्ही याला चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतात. खूप छान लागते ही आणि दोन तीन दिवस ही फ्रीजमध्ये पण आरामात राहते. तर तुम्ही अशा पद्धतीने कच्च्या टोमॅटोची चटणी नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही नक्की दाबा. पुन्हा अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.